तुमचं गाणं बघितलं, लव डोसचं गाणं, अं, काय फिलिंग होतं त्या गाण्यामध्ये?
हो. अ, ते
श्रेयाबद्दल तेवढं प्रेमाचं गाणं गातो.
हां, ते जे गाणं आहे त्याच्या मागं जी मेहनत आहे ना ती खूप, म्हणजे डे अँड नाईट आम्ही पूर्ण आमची मी जेव्हा स्टार्टिंगला हिला बघितलेलं, मला मी असं कन्फ्युज्ड होतो आणि शॉक पण होतो की हिच्याबरोबर कसं काम करू, एवढी मोठी आहे. आणि माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता.
श्रेया, तुझं काय मत आहे?
अ, मी सुद्धा आपण आजपर्यंत जे मूवी पाहिले असतील त्यामध्ये तरी आपण एवढी असं छोटं कपल नसेल पाहिलं. म्हणजे छोटं एज नाही, मी त्याच्यापेक्षा मोठी दाखवली आहे मूवीमध्ये. तुम्हाला सॉन्ग बघताना दिसलंच असेल. सो आम्हा दोघांना पहिला प्रश्न हाच होता की आम्ही दोघे कसे एकमेकांसोबत काम करणार. पण हळूहळू आमची प्रॅक्टिस, आमची छान बॉन्डिंग झाली. त्यानंतर आम्ही असं भरपूर काही सीन्स केले, प्रॅक्टिस केली सेटवर ऑन the spot. आम्हाला संतोष सर असतील, शिव सर असतील, त्यांनी खूप छान शिकवलं आणि आम्हाला खूप छान ॲक्टिंग करून घेतली आमच्याकडून.
अं, श्रेया, ही जेव्हा स्क्रिप्ट आली तुझ्याकडे, तर तुझं त्यावेळी फिलिंग काय होतं?
अ, राजकारण मला स्वतःला पर्सनली खूप जास्त आवडतं. सो सर जेव्हा आले, मला सांगितली वन लाईन स्टोरी की आपली स्टोरी अशी अशी आहे. सरांना म्हणलं सर मला आवडेल, यामध्ये काम करायला मला खूप जास्त आवडेल.
अं, याच्या आधी तर तुझ्या नाटकात किंवा इतर काय काम केलं केलंय का? तुला तुला अनुभव दिला?
हो, दमलेल्या बाबाची दमलेल्या बाबाची कहाणी हा माझा पहिला चित्रपट होता. त्यानंतर मी कलर्स मराठीवरती सिरियल केली, अनेक चित्रपटामध्ये सुद्धा काम केलं.
तुझं काय आणि
नाही, माझं हे फर्स्ट टाइम होतं आणि मला मला काय माहिती नव्हतं जास्त, पण मला जसं मी करत गेलो मोठं, म्हणजे स्क्रिप्ट वाचत गेलो, डायलॉग बघत गेलो, तसं मला अजून आता याला इम्प्रूव्हमेंट होती आणि आत्ता तुम्ही बघतातच हे रिझल्ट्स.
अं, आणि आता हे तर अं, चित्रपट तुझा येतोच आहे, तुमच्या जे आजूबाजूचा परिसर किंवा तुमचे मित्र मैत्रिणी, तुमच्या पण काय मित्र मैत्रिणी, त्याच्यामध्ये आता सध्या काय चाललंय वातावरण?
हम्म.
खुर्ची कधी रिलीज होत आहे आणि आम्हाला लवकरात लवकर तो
हां.
नाही, तरी
बघायचा आहे.
ते
सुद्धा घरी येऊन भेटून काय गप्पा गोष्टी, काय कसं केलं, काय काय एक बोलतात ना, एक एक गप्पा गोष्टी, तुम्हाला काय वाटतं?
हो, ते खूप लाईक ते खूप एक नाही, माझे मित्र आहे ना सगळे खूप एक्सायटेड आहे की कधी रिलीज होतोय, आम्हाला कधी बघायला भेटतोय लाईक. आणि त्यांना काय, त्यांनी जेव्हा टीजर बघितलं त्यांना काही कळालं नाही, पण ते बघायला चांगलं वाटलं त्यांना, ते कन्फ्युज्ड होते. जेव्हा ते मूवी बघतील तेव्हा म्हण- तेव्हा त्यांना अजून आवडेल, जी ही माझी आशा आहे. आणि सोसायटीमध्ये पण सगळे मला विचारतात कधी येतात.
ह्या चित्रपटामध्ये ते तुम्ही शूट जे केलेलं आहे ते तुम्ही शाळेत असताना केलंय का ऑलरेडी हॉलिडे असताना, कसं काय ते शेड्यूल कसं?
अ, मी टेन्थ स्टँडर्ड, आमचं शूट जवळजवळ अर्ध लॉकडाऊनमध्ये झालंय.
हो, लॉकडाऊनमध्ये झालं.
अ, असं अर्ध्या आजूबाजूला सगळीकडे असं लॉकडाऊन आणि इथे आम्ही शूट केलंय आणि तेव्हा मी
ऑनलाईन क्लासेस.
त्यामध्ये तू स- त्याच्यामध्ये तू सळपातळ टाक दिसते आणि इथे घेऊन मध्ये एकदम हे झालं.
टेन्थ मध्ये होते. <laughs> हो.
तर कसं काय ते ते जुळत नाही.
<laughs> मी टेन्थ स्टँडर्डमध्ये होते तेव्हा आणि माझे बोर्ड एक्झाम सुद्धा जवळ आले होते. मग ऑनलाईन क्लास करत करत आम्ही शूट केलं, प्लस कोरोना, अशा सगळ्या रिस्क घेत घेत आम्ही हा चित्रपट केला लॉकडाऊनमध्ये.
आणि जे तुझं तुझं मत काय, शाळेमध्ये तुझं केलं
शाळेमध्ये आता काय सगळं लॉकडाऊन होतं, म्हणून लॉकडाऊनमध्ये ऑनलाईन क्लासेस होते
तुझं पण
त्याला सुट्ट्या होत्या.
मला असे, आणि तसे पण सुट्ट्याच होते मला जास्त काय म्हणजे म्हणजे झाला नाही लॉस काय. आणि बा गेलेलो आम्ही अ, सासवडला शूट झालेला.
पाचशे.
ऊन होतं खूप, उन्हात मध्ये शूट
हो.
आता चित्रपटमध्ये एक मोठे दोन ऍक्टर आहेत, राकेश सर आहेत आणि अक्षय सर आहेत.
झालेली. हम्म. अक्षय सर.
तर ह्यांच्यामध्ये तुमचं बाउंडिंग कसं होतं? काय तुला सांभाळून घेतलं तुका मुका का काय, म्हणजे कसं सिच्युएशन होती काय, घाबरण्याची सिच्युएशन होती काय एकदम काय?
हो. तसे माझे हम्म. तसे माझे खूप चुका झालेल्या, ते मी अ, विसरलो आणि सरांनी मला, अक्षय सरांनी आणि राकेश सरांनी सांगितलं की ते कसं अजून करू शकतो, तू कसं चांगलं अजून करू शकतो आणि रिटेक घेत.
त्या गाण्यामध्ये तू डान्स पण केला.
हो हो ते डान्स अक्षय सर पण रोज प्रॅक्टिसला यायचे, आम्ही एकत्र प्रॅक्टिस करायचो स्टुडिओमध्ये. कोरिओग्राफर्स होते, सांगत होते रोज, आणि आमच्या तिथंच खात होतो आम्ही आणि एकदम घरी असं लेट जात होतो संध्याकाळचं.
तुझ्या दोघांचा असा कुठला एक शॉट आहे की तो सारखा सारखा रिटेक झालाय आणि तो तो बरोबर येत नाही, डायरेक्टर तुमच्याला बोलत की असं करा असं करा, तो होत नाही, तर असा कुठला शॉट आलाय का, झालाय का तुमच्या?
कोणता झाला?
दोन तीनदा रिटेक तर असे काय रिटेक
I think स्कूलवाला तो जेव्हा अ, सायकलवरनं ही येत असती आणि मी नाही का तिथं बघत असतो तो वाला.
हा. आणि तो डान्स करतो तो वाला एक झाला.
हा डान्सवाला, तो डान्सच मला.
हा, तो डान्स वाला झाला होता.
तेव्हा तेव्हा तुम्ही
<laughs> तेव्हा तेव्हा मी सायकल घेऊन यायचे त्यांचा डान्स.
जेव्हा ते कट कट बोलत होते ना, तेव्हा असं वाढत होतं माझं, नर्वस होत होतं, अजून अजून भीती वाटत होती, पण मग झालं, मग
आपल्या प्रेक्षकांना काय सांगणार, आपल्या मित्रमंडळींना काय सांगणार?
बारा जानेवारीला आमच्या खुर्ची चित्रपट येत आहे. दोन हजार चोवीसला नवीन वर्षामध्ये नवीन खुर्ची बघायला मिळणार आहे तुम्हाला. सो दोन हजार चोवीसचं राजकारण म्हटलं तरी चालेल, त्यासाठी आमचा खुर्ची चित्रपट नक्की बघा.
सेम.